अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळूद तुळापूर येथे संभाजीराजांना हालहाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजांचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरथरत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेत तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजांच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील हेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अवस्थ अशी अवस्था पाहून सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्यासाठी पुढे व असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गडू अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहण्याची त्या गावात राहणारी जनाबाई ही परटणीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तांना माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही. जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे तुकडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजाचे आहेत. काल औरंग्यानं राजांचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याचे लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे ती दडून गावात बसली.
देखील घरी तू देखील घरी जा, निघून जा. आपल्या संभाजीराजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजांची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरक्षनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरक्षनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेरच बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलांबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेला उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराच्या आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून नाही दिसत. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे, पण करणार काय? गावाच्या सभोवताली चार चार लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची खूप ताकद खूप मोठी आहे. शंभूराजाच्या रक्तमासाला कोणी शिव असं त्यानं फरमान काढलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कोणालाच येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनात पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपापल्या घरात जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरक्षनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथून तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं, त्याला अग्नी दिली, तर बादशहा करून करून आम्हाला करणार काय? गाव जाळेल इतकंच ना?
आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरक्षनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाचा प्रमाणे जर का आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलांचे तुकडे मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आपण मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. त्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजांचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निदेव संस्कार देऊ. सर्वत्र एक सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवलं आहे? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी राजाच्या लेकराचं मांस घरी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव असा गाव आणि असा झुलून हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होते. त्या पुरुष मंडळींमध्ये तानाजी पाटील देखील होते देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपेत होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे तोडले आणि त्यामध्ये राजांचे मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले आणि ते घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं, कोणी लाकूड फाटा. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला होता. राजाची चिता आता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते. पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होतं. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला की, आम्हा महाराजांची वतनी जमीन आहे. येथे आमच्या जमिनीत अग्नी द्या. शंभूराजांचा समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भोगऱ्या खाणारा राजा आहे. आपला शंभूराजे, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभे करून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेर अडवा. गोफणीच्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरक्षनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेटू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते अन रायगडाच्या ओरडत होते, अरं रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ, त्या जनाबाईंचे, राधा राधाई पाटलिणीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.